मंडळी, एकेकाळी जॉनी वॉकर, जॉनी लिव्हर आणि त्यानंतर राजपाल यादवनं कॉमेडीचा किंग म्हणून प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. आपल्या सहशैलीच्या अभिनयामुळं आणि लोकांना सहज हसवण्याच्या क्षमतेमुळं राजपाल यादवला कॉमेडी किंग म्हणून ओळखलं जातं. त्याने आजवर 200 पेक्षा जास्त हिंदी चित्रपटांमध्ये आणि काही मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलंय. हेराफेरी असो की भूलभुलैया, भागम भाग असो की गरम मसाला यासारख्या अनेक सुपरहिट चित्रपटांमधली राजपाल यादवची भूमिका कायमच लक्षात राहिली आहे. सहाय्यक कलाकाराच्या भूमिकेत असूनही कित्येक वेळा पूर्ण चित्रपटाच्या मनोरंजनाची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेत राजपालनं नेहमीच आपली छाप उमटवली आहे. मात्र या यशाच्या शिखरावर असतानाही त्याच्या आयुष्यामध्ये खूप मोठं वळण आलंय. त्याच्यावर पोलीस केस झाल्या, त्याच्यावर खटले चालले, त्याला जेलची शिक्षाही भोगावी लागली आणि आता काल परवा परत एकदा कोर्टानं त्याला सरेंडर करायला सांगितलं होतं. आता पुन्हा एकदा राजपाल यादवला जेलमध्ये जावं लागतंय. आत्मसमर्पण करताना त्याची भावूक प्रतिक्रिया सोशल मीडियावर चर्चेचा मुद्दा बनली आहे. एवढा मोठा अभिनेता, नेमकं त्यानं असं काय केलंय ज्या त्याच्यावर आज ही वेळ आली आहे? एकूणच प्रकरण काय आणि राजपाल यादवचं यावर म्हणणं काय हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अभिनयासोबतच राजपाल यादवनं निर्मिती क्षेत्रातही पाऊल टाकण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यावेळेस अता पता लापता नावाचा चित्रपट त्यांनी केला होता आणि हाच चित्रपट त्याच्या संपूर्ण आयुष्याच्या प्रॉब्लेमचं कारण बनला. हे प्रकरण आहे 2010चं. राजपाल यादवनं आपल्या डायरेक्टोरियल डेब्यू चित्रपट अता पता लापतासाठी मुरली प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या कंपनीकडून 5 कोटींची रक्कम लोन म्हणून घेतली होती. मात्र राजपाल यादवनं ही रक्कम कंपनीला परत केली नाही. राजपालनं अनेकदा पैसे देण्याच्या नावाखाली चेक दिला, मात्र त्याने दिलेले सगळे चेक बाउन्स झाले. त्यानंतर कंपनीनं त्याच्या विरोधात चेक बाउन्सची तक्रार दाखल केली. ट्रायल कोर्टानं राजपाल यादवला दोषी मानत या प्रकरणात 6 महिन्याची शिक्षा सुनावली होती. राजपालनं या निर्णयाविरोधात अपील केलं, ज्यावर 2024 मध्ये दिल्ली उच्च न्यायालयानं तात्पुरती स्थगिती दिली. त्यावेळी राजपालनं सामंजस्यात पैसे परत करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अजूनही त्यानं पैसे दिलेले नाहीयेत. त्यामुळं आता दिल्ली उच्च न्यायालयानं राजपालला त्याची तुरुंगवासाची शिक्षा पूर्ण करावी असा निर्णय दिलाय. कोर्टानं स्पष्ट केलंय की दिलेली शिक्षा पूर्ण करणं कायद्याचा भाग आहे. कायद्याचा अनादर करणाऱ्यांनी दिलासा मिळण्याची आता अपेक्षा करू नये. कोर्टानं पुढे म्हटलं की कायद्याचा सन्मान राखणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. एखादी व्यक्ती चित्रपटसृष्टीशी संबंधित आहे म्हणून तिला विशेष सवलत देता येणार नाही. कायदा सगळ्यांसाठी समान आहे. दरम्यान rajpal yadav यांच्या वकिलांनी न्यायालयाकडे एका आठवड्याची मुदत मागितली होती. वकिलांचा दावा असा होता की यादव यांनी 50 लाख रुपयांची व्यवस्था केली आहे, ते लवकरच ही रक्कम भरणार आहेत. वकिलांनी काही कागदपत्रांचा दाखला देत सांगितलं होतं की वेळेत पैसे दिले नाहीत तर ते पैसे न्यायालयात जमा करतील, नाहीतर अर्ज फेटाळला तर यादव आत्मसमर्पण करतील. मात्र न्यायालयानं युक्तिवादांना मान्यता दिली नाही. त्यामुळं न्यायालयाच्या आदेशानुसार राजपाल यादव यांनी ठरलेल्या वेळेत तिहार तुरुंगात जाऊन आत्मसमर्पण केलं. आत्मसमर्पण करण्यापूर्वी बोलताना राजपाल यादव अत्यंत भावूक झाला होता. मी कायद्याचा आदर करणारा नागरिक आहे, मी पळून जाणार नाही, पण सध्याची परिस्थिती अशी आहे की खरंच माझ्याकडे पैसे नाहीयेत. जर माझ्याकडे पैसे असते तर नक्कीच मी दिले असते. मी कुणाची फसवणूक करण्यासाठी हे केलं नाहीये, तर व्यवसायातल्या अडचणींमुळे माझ्यावर ही वेळ आली आहे, असं राजपाल यादव यानं भावूक होऊन म्हटलंय. त्याचं तुरुंगातलं हे वाक्य सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलाय आणि चाहत्यांमधूनही हळहळ व्यक्त केली जाते. आपल्या विनोदी अभिनयानं लाखो प्रेक्षकांना हसवणाऱ्या या अभिनेत्याची ही अवस्था बघून सोशल मीडियावर त्याचे चाहते भावूक झालेत. अनेकांनी अडचणीच्या काळात आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा कमेंट्स देखील केल्या आहेत. मंडळी, राजपाल यादव यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक सुपरहिट चित्रपट दिलेत. उत्तर प्रदेशातल्या एका साध्या कुटुंबात जन्माला आलेला हा पोरगा, याला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. नाट्यकलेचं शिक्षण घेतलं आणि थिएटर करायला सुरुवात केली. 1990च्या दशकात त्यानं हिंदी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं. त्याला दिलेल्या प्रत्येक भूमिकेला त्यानं न्याय दिला. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव, अतिशयोक्ती न करता विनोद निर्माण करणं यामुळे त्याची प्रेक्षकांवर चांगली छाप पडली. भूलभुलैया, चुपके चुपके, फिर हेराफेरी यांसारखे अनेक चित्रपट त्यानं गाजवले. विनोदी भूमिकेसाठी फेमस असलेला राजपाल त्यानं गंभीर भूमिका देखील प्रभावीपणे साकारल्यात. त्यानं आपल्या कारकिर्दीत अनेक चढ उतार पाहिले, पण कधी हार मानली नाही. अनेकांच्या चेहऱ्यावर हसू आणणारा हा हिरो आर्थिक संकटामुळे चर्चेत आला. या प्रकरणामुळे त्याच्या वैयक्तिक आयुष्यात बरीच मोठी उलथापालथ झाल्याचं पाहायला मिळतंय. अभिनेते नवाजुद्दीन सिद्दीकी यांनी कपिल शर्माच्या कॉमेडी शो मध्ये सांगितलं की लॉकडाऊनमध्ये जेव्हा अनेक मोठमोठ्या ऍक्टर्सकडे कामं नव्हती तेव्हा राजपाल यादव यांच्याकडे बरीच कामं असायची. इंडस्ट्रीत आल्यापासून त्यांना कामाची कमी नव्हती. लॉकडाऊनमध्ये तर त्यांचं घर म्हणजे आम्हा सगळ्या ऍक्टर्सचा खाण्यापिण्याचा अड्डा बनला होता. पण मंडळी, या सगळ्यामधून एक प्रश्न नक्कीच पडतो की राजपाल यादव यानं जवळपास 200 पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केलंय आणि एवढं काम करून देखील 5 कोटींची नुकसान भरपाई त्याला देता येत नाहीये. राजपाल यादवच्या या परिस्थितीमुळे त्याच्या चाहत्यांना दुःख होत असताना अखेर बॉलिवूडमधून मदतीसाठी आवाहन सुरू झालंय. सोनू सूदनं याबाबत ट्विट केलंय. सोनू सूदनं लिहिलंय की राजपाल यादव हा एक प्रतिभावान अभिनेता आहे, ज्यानं गेल्या काही वर्षात आपल्या इंडस्ट्रीला न विसरता येणाऱ्या भूमिका दिल्या आहेत. कधी कधी जीवन परीक्षा घेत असतं, प्रतिभेमुळे नाही तर वाईट वेळेमुळे हे सगळं होतं. पण तो माझ्या चित्रपटाचा भाग असेल आणि मला वाटतं की आपण सगळ्यांनी, निर्माते, दिग्दर्शक आणि सहकारी यांनी एकत्र येण्याची वेळ आली आहे. भविष्यातल्या कामासाठी ॲडव्हान्स पेमेंट म्हणून दिली जाणारी एक छोटीशी रक्कम ही दान धर्म नाहीये तर आदर आहे. जेव्हा आपल्या स्वतःच्या क्षेत्रातला एखादा माणूस कठीण काळातून जात असतो तेव्हा आपण त्यांना आठवण करून दिली पाहिजे की ते एकटे नाहीयेत. अशा प्रकारे आपण हे सिद्ध करू शकतो की आमचं नातं फक्त बिझनेस पुरतं नाहीये. सोनू सूदच्या या निर्णयाचं देखील चाहत्यांकडून सोशल मीडियावर बरंच कौतुक होतंय. बाकी त्याच्या या आव्हानावर पुढाकार घेऊन राजपाल यादवला या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी कोण कोण पुढे येतंय हे बघावं लागणार आहे. बाकी या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.